नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो हिरापूरमध्ये मित्रांनो, बाबुराव कवठेकर यांच्या दावणीवरती आहेत. आल्यानंतर स्टार्टिंगलाच पहिला सौदा. बाकीच्या बैल जोडीच्या तर आपल्याला किमती घ्यायच्याच आहेत, परंतु आल्या आल्याच हिरापूर बाजारामध्ये स्टार्टिंगचा व्यवहार. तर पाहताय मित्रांनो, बाजारामध्ये सगळ्या स्टार्टिंगचा सौदा. स्टार्टिंगचा व्यवहार आहे मित्रांनो. हिरापूर बाजारामध्ये आणखीन एकही व्यवहार झालेला नाही. मी येऊन अर्धा तासाच्या वरी झालेले, अर्धा ते एक तास. पहिलाच व्यवहार आहे मित्रांनो हे, आणि एकदम दणक्यामध्ये विक्री झालेली आहे. पोळ्याचा विशेष भाग आहे मित्रांनो, संपूर्ण भाग पाहायला विसरू नका.
लगेच निघणार आहे ते.
मोठाले बैल आहेत. आणि हे आपण परवा दिवशी टाकलेले म्हैसूर चार चार दात. यांची किंमत सांगत आहेत मित्रांनो दोन लाख अकरा हजार रुपये. ही किंमत जी आहे ती मनाने कधीच सांगत नाही मित्रांनो मी. जे व्यापारी सांगतील त्याच किमती मी पुढं सांगतो, मनाने किंमत कधीच सांगत नाही. हे वासर आहेत दोन दोन दात, त्यांची किंमत आहे एक लाख तीस हजार रुपये. आणि आता यापैकी कोणत्या जोड्या विक्री होत्यात कोणत्या नाहीत होत हे आता कन्फर्म मला पण सांगणं अशक्य आहे, कारण की आता पूर्ण दिवस जायचा, बाजार जायचा आहे पूर्ण, त्याच्यामुळं होऊ शकते विक्र्या ह्या सगळ्या होऊन जात्या. ही पाहताय सजावट जोरात चालू आहे यांची सजावट.
बाय सांग रे यांचे.
बरोबर.
सांग तू काय त्याला उगाच.
काय एक पंधराला देऊन टाकू ती.
यांचे सांग.
ते देऊ एक सत्तरला.
एक सत्तरला. कसे दातावर कसे आहेत?
दोन चार.
त्यांचं काय?
त्यांची एक तीस.
बरं, फायनल फायनल कसे होते?
कमी जास्त होईल ना व्यवहारात बसल्यावर.
होईन कमी जास्त.
कामाला त्याला सगळं गॅरंटी चालू होते.
बाय, पक्क्या झोपणीचे आहेत.
पक्क्या जमिनी.
अजून कोणते आणले तर?
काळी घ्या ना दोन शेवट.
हं, त्या गावराण्याचे किती?
त्यांची एक पाच.
यांची एक पाच. दाताला जुळलेले आहेत?
हा काय हो.
टायरचे आहेत?
टायरचे बैल आहेत ते, बोलीत देऊ एखाद्याला.
बरं, अजून कोणते हे बी आहेत का?
ते संतोषचे आहेत ना, ते शेतकऱ्याचे.
सांग नंबर.
नंबर सांगायचा त्र्याण्णव झिरो नऊ चौऱ्याऐंशी पन्नास पस्तीस.
तर पाहता मित्रांनो, असा बाजार पूर्ण भरलेला आहे. आणखीन बाजारामध्ये आवक चालूच आहे. राम राम. काय सांगितले यांचे?
राम राम. त्यांची एकतीस.
एकतीस.
तीन टनाची गॅरंटी.
मोबाईल नंबर सांगा.
हो, समजाच भेटणार पुन्हा त्यांचं.
असं ना?
सैपा फेपा हो चल, काहीच अडचण नाही.
हम्म. अडचण नाही.
हो.
मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस चौवेचाळीस एक हजार तीन.
हम्म. ओके. किती रेंजचे? एक पाच. कमी जास्त करून कितीपर्यंत होते?
देव हिशोबाने कमी जास्त करून काय अडचण नाही.
सांग नंबर सांग.
सत्तर सहासष्ट बासष्ट तीस तीस.
ए भैया, काय सांगितले रे गावरांचे? नव्वद. कोणत्या गावचं आहे? भनन जळगावचा आहे. मोबाईल नंबर सांग.
एक्क्याण्णव शेहेचाळीस एकोणचाळीस एकतीस पस्तीस.
पैसे मोकळे कर दिली.
हो, काय सांगितले यांचे?
हम्म ह्यांचे एक दहा.
हम्म. एक दहा.
हा, दाताला हे सहा, हे जुळलेलं आहे.
दाताला
हम्म.
किती होते फायनल?
हा, काय नाही होते ना लाखाला.
लाखाला होते.
हो.
Mobile number.
शहात्तर वीस वीस एकसष्ट चौऱ्याण्णव.
हम्म. हम्म. हम्म.
हे बी आहेत का?
आपलेच आहेत हे बी.
बरं, हे कसं आहे दाताला?
हे चार चार.
दोन्ही चार चार आहेत.
हो.
बरं, ह्यांची किती
यांचे सत्तर.
द्यायची सांगा आता. ह्यांची बारकाली ती द्यायची सांगून टाका.
यांचे फायनल देऊ बघा साठ लाख.
असं द्यायची सांगितली मग गिऱ्हाईक बी येतं व्यवस्थित.
हो हो द्यायचे फिक्स.
हां, मोबाईल नंबर सांगा.
शहात्तर वीस वीस एकसष्ट चौऱ्याण्णव.
हां हां हम्म. कोणतं गाव?
चिंचाळा.
चिंचाळ. ठीक. काय सांगितले यांचे?
सत्तर हजार.
सत्तर. दाताला?
चार चार दात.
चार चार दात. कोणत्या गावचे?
डोणगाव.
दोन गाव. कितीला होते ना फायनल?
फायनल होते साठला.
साठला. मोबाईल नंबर सांगा.
नव्वद पंच्याहत्तर एकोणसत्तर चोपन्न चौवेचाळीस.
हम्म. काय सांगितले भाया? काय सांगितले बैलाची किंमत? बैलाची किंमत काय सांगितली?
मला सांगितलं सत्तर.
एक सत्तर. कोणत्या गावचे?
मला पाठवली.
पातर्डीचे. मोबाईल नंबर सांगा भाया थोडा असो.
मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर सत्तर वीस
हां,
पंच्याहत्तर अठ्याहत्तर अठ्ठावीस.
कितीला होते ना फायनल? सांगाय झाली एक सत्तर, पण द्यायचं घ्यायचं कसं होईल? बर, हे कोणावाले?
मालेगावचे.
मालेगाव. काय सांगितले यांचे? राम एक लाख एकावन्न हजार.
एक एकावन्न.
काय टायरला वगैरे चाललेले? किती?
चार तोंडापर्यंत.
चार टनापर्यंत. शेतकरीत व्यापारी?
शेतकरी.
कोणत्या गावचे आहेत म्हणले?
मालेगाव.
मालेगाव. मोबाईल नंबर सांगा.
नव्वद शहाण्णव बहात्तर चौसष्ट चौऱ्याऐंशी.
हम्म. हम्म. कितीला होते ना फायनल?
देऊ एक पंचवीस पर्यंत.
बर. काय सांगितले गायचे गावरान?
काय पंचवीस हजार सांगितले.
पंचवीस हजार सांगाय. दूध किती आहे खाली?
चार लिटर, दोन दोन लिटर देते.
दोन दोन लिटर टायमाला. खाली कारवड आहे, गोर आहे?
कारवड.
खाली कारवड आहे. मोबाईल नंबर?
चौऱ्याहत्तर नव्याण्णव बारा एकोणसाठ एकवीस.
हां हां हम्म. येताला किती असन बरं?
दुसऱ्या हाताची.
बरं, दुसऱ्या येताची.
ह्याच्या आधी गोर दिले.
मागणी काय चालू आहे बाजारात?
मागे दिला सोळा सतराला.
सोळा सतरापर्यंत मागणी आहे. मग तुमचं ध्यान वीसच्या आत बाहेरचं आहे.
हो.
तर पाहताय मित्रांनो, गावरान गाय जर कोणाला खरेदी करायची असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. थोडी अंगावरती हलकी आहे, खराब आहे, परंतु खोराक वगैरे चारल्यावर तयार होऊन जाईल.
हे हिरापूर.
त्यांचा नंबर दिलेला आहे, डायरेक्ट त्यांना कॉल करून तुम्ही खरेदी करू शकता. नाहीतरी त्यांच्याकडे कंटिन्यू गाया वगैरे येतात. काय सांगितले व्यापारी या जोडीची? एक दहा. बर, हे गाडीचे सत्तर हजार. बर, पलीकडचे कोणावाले?
त्यांचे ऐंशी.
त्यांचे ऐंशी हजार. बर, मोबाईल नंबर?
त्र्याऐंशी एकोणतीस एकोणसत्तर एकतीस एक्कावन्न.
ओके. कुणाची काय मामा काय सांगितले गायचे? काय सांगितले म्हणलं?
सांगायचं.
वरी टाकायचे. सांगा किंमत फक्त, किंमत सांगा फक्त हो.
कमी सांगायचं.
बावीस हजार रुपये.
बावीस हजार. बरं, सांगू द्या, हा काय अडचण नाही. अं, कोणत्या गावचे आहेत मामा?
नांद्राचे.
नांद्राचे. मोबाईल नंबर आहे का?
Mobile number.
Mobile number त्याच्याकडे आपल्या शेतकरी मला नाही सांगतात.
सांगा ना तुमचा. नाही का? बरं, राहू दे. अ मामा काय सांगितले गायची?
हा.
गायची किंमत वीस हजार. चार पाच येत झाले असते.
नाही नाही.
हां, किती येत आणि दुसरा?
दुसरा.
खायला नाही त्याच्यामुळे जास्त हे झाली.
किंमत किती म्हणली होते?
वीस हजार.
वीस हजार सांगायला. कोणत्या गावचे?
दैट.
दैठण. द्यायची कितीला फायनल?
पंधरा पोती.
पंधरापर्यंत द्यायची. दूध किती आहे सध्या?
हा.
लिटर भर देते.
दुधी एक लिटरच देते.
या टायमाला
मोबाईल नंबर सांगा असला तर.
या त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न एक्क्याण्णव झिरो.
किती?
त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न एक्क्याण्णव झिरो चार.
खिल्लार गाय, गावरान गाय येतात आपल्या बाजारामध्ये, पण तुरळक प्रमाणात, जास्त नाही देत मित्रांनो. अ, गाय तुमच्यावाली काय? काय सांगितले किंमत? काय सांगितली किंमत? चाळीस हजार. किती वेळ येता नाही? दुसऱ्या येता नाही?
म्हशीच्या बाजाराकडे आम्ही इथं टाकी पुसत ना.
शेतकऱ्यात थोडीशी अडचण होती मित्रांनो, कारण की मार्केट माहीत नसतं, त्याच्यामुळं शेतकरी जे आहे थोड्या जास्त किमती सांगतात, त्यांना मार्केट चालू काय ते माहीत नसतं. किती रेंजची?
असं जात म्हशी बाजार.
अलीकडच्याची किती?
सांगायला तीस हजार.
पलीकडची जोड आहे का?
हा, पलीकडे जोडी.
त्यांचे किती? ह्यांचे किती या दोघीचे? एकाहत्तर हजार. नंबर सांग.
सत्त्याण्णव सदुसष्ट चौऱ्याऐंशी दहा पंच्याऐंशी.
हा हो, काय सांगितले बैलाचे? दीड लाख. कितीला होते? होईन कमी जास्त? कमी जास्त होईन. शेतकरी सारखा नंबर थोडंसं. शेतकरी व्यापारीत? मोबाईल नंबर सांगा. हा हा हा
आमचं काढा ना राव.
कितीला मागतात हे बैल?
तसं नाही बरं का, तर बायला पाहिजे जायचं का या व्हायला पाहिजे, थाप बी वाजायला पाहिजे तिथं मग ते इडं इडं
किती? एक मागत होते, एक दोन? कितीला कितीला मागितली तुम्ही?
सत्तर हजारला माहिती आहे.
सत्तर. शेतकरी किती म्हणतोय?
ते एक लाख पाच हजार.
मग उतरलं नाही काही?
हा, नाही ना, एक लाख पाचच्या कमी येणार ते.
कमी उतरलं नाही काही? कमी येईनाच. तर पाहताय मित्रांनो, एक पाचच्या कमी येईना गेले शेतकरी. असा सध्या बाजार चालू आहे मित्रांनो. कुठं गेले ते शेतकरी?
यांना माहिती आहे, एक बैल नाही.
अ, काय सांगतात त्यांचे?
तर मागे
काय सांगतात? एक पाच. काय कमी जास्त?
तुमच्याकडं
महागत आहेत ना पाहुणं.
मागे ते पण आता मागायला मागायला असं सत्तर आणि पंच्याहत्तर हजार रुपयाला कुठे मिळते का?
नाही, त्यांना नाहीत मिळणार, पण तुम्ही बी नेमकं ठेपा द्या ना.
नाही ना, मग आता त्याच्याने
ठेपा द्या ना तुम्ही बी. नाहीत मिळत सत्तरला पंच्याहत्तरला, आम्हाला कळतंय, पण तुम्ही बी जरा काहीतरी ठेपा द्या ना त्यांना.
त्यांना ठेपा.
कितीचा किती ठेपा दिला त्यांना?
एक म्हणलं शेवट, एक लाख रुपये म्हणलं शेवट.
हा, एक लाख शेवट म्हणले, त्याच्या आत नाही द्यायचे. हे कारवड बारके बारके कारवड ही काय आणली काय?
हा दिली पाहुण्याला ते म्हणले, पाहुण्याला दिली.
कितीला पाहुण्याला दिली होय पाळाय? बरं बरं,
ते म्हणले घेऊन येतो, येताना आणली तिकडून बायला बरं.
ठीक आहे ठीक आहे, काय अडचण. ओके.